आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे संध्याकाळी साडेसहा वाजता आणि काल होता बड्डे. बड्डे खूप छान झाला, मजा आली पूर्ण दिवसात आणि सगळा व्हिडिओ तुम्ही बड्डेचा बघितलाच असेल. मजा म्हणजे अशी मजा आली की काल आमच्या नशिबातच नव्हतं बड्डे. बड्डे ॲक्च्युली घरी जे करायचं होतं ते मस्त झालं, बट बाहेर जाऊन जेवण करणं आमच्या नशिबात नव्हतं. जेव्हापासून आमचं हॉटेल झालं आहे ना तेव्हापासून आमचं हॉटेलला जेवण करायसाठी जाणं म्हणजेच हॉटेलिंग करणं खूप म्हणजे टोटली बंदच झालेलं आहे. कमी झालं म्हणूच नाही शकत आपण, बंदच झालेलं आहे. फक्त आम्ही आता बड्डे असला असं असं जे तेव्हाच जातो आहे, नाहीतर आम्ही जातच नाही आहे. आणि काल फुल वातावरण खराब झालेलं होतं, त्याच्यामुळं पूर्णपणे चान्सेस चान्सेस होते कालचेही न जाण्याचे. त्यातल्या त्यात यशिकाचे पप्पा ओले होऊन आले, त्याच्यानंतरही असं वाटलं की की जाऊ दे आता नाही जाऊ आपण, कारण की तेव्हा ना नऊ वाजले होते आणि पाऊस सुरूच होता. बट ते पूर्ण तयार वगैरे होईपर्यंत ना पाऊस चालला गेला आणि ते तर काही ऐकणार नव्हते. ते म्हटले की नाही आज तर कोणत्या हालतीत आपल्याला जायचंच आहे जेवायला. त्यातल्या त्यात आम्ही जेवायला गेलो, पहिल्या ठिकाणी गेलो ना आम्ही, तर तिथे ना एवढं ते पावसामुळे खराब झालेलं होतं. तसं बाकीचं बाहेरचं छान होतं, बट आतमध्ये गेल्यानंतर ना जिथं आम्हाला बसायचं होतं, जे गोष्ट पाहिजे होती ते पूर्ण ते पावसामुळं धुळेमुळं ते सगळं हवा उदान असल्याच्या आणि सगळं खराब झालेली होती आणि ठीकही वाटत नव्हतं तिथं बसलेलं, धुळीत धुळीत बसल्यासारखं वाटत होतं. मग आम्ही मग तिथून उठून आणि दुसऱ्या ठिकाणी गेलो हॉटेलमध्ये. त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ काढलेच नाही. तर असा होता कालचा बड्डे. म्हणजे काल जेवण आमच्या नशिबातच नव्हतं हॉटेलचं, बट मग कसं तसं करून आम्ही जेवण करून आणि घरी आलोच आलो <laughs> आणि छान झाला मग बड्डे. तर बस आज सकाळी उठली आणि सकाळी उठल्या उठल्या माझ्या डोक्यात फक्त एक गोष्ट होती की मला आज कुठल्याही हालतीत स्टँड आणायचं आहे. तर जे मी dummy आणलेली आहे हेअरस्टाईल करायसाठी, तर तिचं ना स्टँड आणलं नव्हतं, तिच्यासोबत जे आलं होतं फ्रीमध्ये ते स्टँड माझ्याजवळ होतं आणि ते ना स्टँड लावायसाठी मला खूप प्रॉब्लेम चालले होते. तरीसुद्धा मी एक महिना झाला आहे त्याच्यावरच व्हिडिओ काढत होती आणि त्याच्यावरच प्रॅक्टिससुद्धा करत होती. बट आता माझं फायनल झालेलं आहे किंवा त्या ते जे दुसरं चॅनल आहे, दुसरे इंस्टाग्राम आहे, त्याच्यामध्ये हेअरस्टाईलचेच व्हिडिओ करायचे की जेणेकरून आपली प्रॅक्टिसही होत जाणार, म्हणजे माझं कामही होईल आणि व्हिडिओही होईल, दोन्ही गोष्टी होतील. म्हणून मग यांना आज सकाळी उठले तेव्हा म्हटलं की नाही आज कोणत्या हालतीत मला तुम्ही ते स्टँड आणून द्या. बस घरचे पटपट काम आटोपले, कारण की वेळ झाला होता, उठलोसुद्धा लेट आम्ही, कारण की रात्री झोपलोही लेट आणि आज सकाळी उठलोही लेट, नऊ वाजले होते उठायसाठी. नंतर मग पटपट आटोपलं, यशिकाला स्कूलमध्ये पाठवलं आणि लगेच गेलो आणि ते स्टँड घेऊन आलो. स्टँड कसं आहे काय आहे मी ते तुम्हाला आता दाखवते, खोलून वगैरे दाखवते मी ते तुम्हाला सगळं स्टँड. आणि त्याच्यानंतर मग मला व्हिडिओ काढायचा आहे, हेअरस्टाईल करायची आहे, तर ते करतो. बस तिकडून आल्यानंतर ना आज आमच्या इथे जेवण होतं, होमपूजा होती आणि जेवणसुद्धा होतं. तर त्याच्यासाठी आम्ही गेलेलो सगळेजण.
एक वाजताचा टाईम दिला होता त्यांनी, आम्ही दीड वाजता गेलो आणि तिकडे गेल्यानंतर मग गप्पा गोष्टी <laughs> आणि सगळ्या गोष्टी करता करता घरी येईपर्यंत चार वाजले. मग चार वाजता आल्यानंतर तेव्हापासून मी फक्त मोबाईल बघत आहे, काहीच करत नाही आहे. <laughs> आणि आज व्हिडिओ तुमच्यासाठी फेसबुकसाठी यूट्यूबसाठी सुद्धा व्हिडिओ एडिट केला आणि टाकला आणि फक्त इन्स्टाचे व्हिडिओ टाकून दिलेले आहे. अजून दोन्ही चॅनल आहेत की ज्याच्यावर मला सगळं काम करायचं बाकी आहे. आणि आता वाजलेले आहे पावणे सात तुमच्यासोबत बोलेपर्यंत. आता मी तुम्हाला पहिले ते स्टँड दाखवते आणि त्याच्यानंतर बघते मग काय करायचं. तर तर हे आहे स्टँड, हे मी तुम्हाला खोलून दाखवते. हे ना खूप गरजेचं होतं, खूप गरजेचं होतं ॲक्च्युली. ते जे हे आहे dummy जे लावून मी हे करत होती, जिथे करत होती त्या टेबलजवळ, तिथे मी पडता पडता दोनदा वाचली, कारण की तिथली जी जागा आहे ना ती खूप कमी आहे आणि तेवढ्याच जागेत दोन दोन माझे पॉट राहायचे, त्याच्यामुळं दोनदा त्याच्यात पाय अटकला माझा त्या पॉटमध्ये, ट्रायपॉट. हे बघा, आणि याला ना असं राहते समोरच्या साईडने, याच्यात आपल्याला dummy टाकावं लागते. आणि हे इथे हे जे आहे हे ॲडजस्टमेंट करायसाठी आहे. हे बघा, हे फिरत आहे आता आणि हे पॅक केलं की हे फिरणार नाही. ओके, तर असं हे आहे. तर हे तुम्हाला मी खोलून दाखवते. झालं बाबू तुझं?
हा, इथूनच गेली होती मी आता म्हणून. व्यवस्थित नाही तर तुटणार हे. ज्या दिवशी आण ज्या दिवशी आणणार तो त्या त्या दिवशी नाही तुटलं पाहिजे हे. याला खोलूनच ठेवावं लागते पहिले, है ना? असं आहे का? है ना?
इथून मोठं वगैरे करता येते आपल्याला.
आणि तिथून पॅक करावं.
ओके, हे बघा, पहिलं ना असं स्टँड होतं याला, तर हे मी तिथे टेबलमध्ये लावून आणि ॲडजस्ट करत होती, बट आता नवीन आणलेलं आहे. आता याला खोलून घेते मी. पिन पडले आणि हे बस इथे सुट्टे करायचं आहे. अशा पद्धतीने. Yes, I am happy. And he hairstyle मी केलेली.
लेकिन इसकी कीमत क्या है?
मैं इसी बात का इंतजार कर रही थी। लगता है मेरा डिस्काउंट का जादू काम कर रहा है। देखिए सर, फेस्टिवल फेस्टिवल डिस्काउंट ऑफर्स चालू हैं, तो आपको ये।